मुंबईत Association of Investigators and Detectives तर्फे “कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस सव्वीस बिंदास” हा दोन दिवसीय सेमिनार व प्रशिक्षण संपन्न. या परिषदेत खाजगी तपासनीस, विमा तज्ज्ञ, कायदेविषयक अधिकारी व फॉरेन्सिक विशेषज्ञ एकत्र आले होते. आरोग्य व जीवन विमा दावे, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, फॉरेन्सिक पद्धती, सायबर तपास, मोटार अपघात दावे व तपासातील ऑटोमेशन या विषयावर मार्गदर्शन झाले. कार्यक्रमात I C I C I लोम्बार्डचे नाझीम खान, कॅनरा H S B सीचे विवेक कौशिक, माजी फॉरेन्सिक संचालक रुक्मिणी कृष्णमूर्ती, माजी एस पी वेदभूषण शर्मा, टाटा ए I जीचे अभय पाल, फॉरेन्सिक तज्ज्ञ निवृत्ती मागर व खाजगी तपासनीस संजय रस पाटील यांनी आपले अनुभव मांडले. उद्योगातील सदस्यांनी आयोजकांचे आभार मानून अशा कार्यशाळा नियमित व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. AID संचालकांनी खाजगी तपास क्षेत्राला अधिक व्यावसायिक बनवण्याचे ध्येय मांडले. तज्ज्ञांनी प्रमाणित तपासनीसांची वाढती गरज, डेटा प्रायव्हसी कायदे, एआय व बिग डेटा विश्लेषणाचे महत्त्व तसेच न्यायालयीन प्रक्रियेसाठी पुराव्यांचे योग्य दस्तऐवजीकरण यावर भर दिला. या परिषदेत नेटफास्टचे मुख्य संचालक दिनेश सिंह सहित मुंबईतील प्रमुख गुप्तहेरांनी स यांनी सहभाग न- दर्शवला. ही परिषद कुशल व तंत्रज्ञान सक्षम तपासनीस समुदाय घडवण्याकडे महत्त्वाचे पाऊल ठरल्याचे मत सहभागीकडून व्यक्त करण्यात आले. देशभरातील नामांकित इन्व्हेस्टिगेटर आणि डिटेक्टिव्ह सहित AID प्रमुख पदाधिकारी यावेळी सुरेंद्र जग्गा, संस्थापक संचालक तुषार विश्वकर्मा, संचालक आशिष देसाई, संचालक संजीव कौशिक, संचालक दीपक सिन्हा, संचालक आदी उपस्थित होते.